स्वागत समारंभात रंगीत प्लास्टिकचा मारा, पर्यावरणाला धोका, मनपा स्वच्छता विभाग सजग. एकीकडे प्लास्टिकमुक्त भारत मोहिमेला गती देण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असताना दुसरीकडे शहरातील विविध स्वागत समारंभांमध्ये रंगबिरंगी प्लास्टिकच्या तुकड्यांचा सर्रास वापर सुरू आहे. विशेषतः लग्नाच्या वरातीत, शुभेच्छा समारंभांमध्ये आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये या प्लास्टिकच्या लहान तुकड्यांचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. या तुकड्यांमुळे रस्त्यावर कचरा साचतो आणि वाऱ्यामुळे ते सर्वत्र विखुरतात. हे प्लास्टिकचे तुकडे विघटन न होणारे असल्याने माती व जलप्रदूषणाला कारणीभूत ठरतात. पक्ष्यांसाठी हे तुकडे प्राणघातक ठरू शकतात. तसेच या तुकड्यांमुळे शहराची स्वच्छता राखणे कठीण बनत चालले आहे. मनपा स्वच्छता विभागाने याबाबत कठोर पाऊल उचलत आहे. शहरातील सर्व मंगल कार्यालयाला लवकरच नोटीस देण्याचे ठरवले आहे. विभागाचे म्हणणे आहे की आता अशा प्रकारच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सभागृह मालकांना व संबंधितांना पर्यावरणाचे नियम पाळण्यास भाग पाडले जाणार आहे. लग्नाच्या ऑर्डर घेतेवेळी पर्यावरणाला हानी होणार नाही असे लिखित स्वरूपात घेतले जाईल. रंगीत प्लास्टिकच्या तुकड्यांचा वापर फक्त पर्यावरणासाठी हानिकारकच नाही तर शहराच्या स्वच्छतेवरही परिणाम करतो. महानगरपालिकेने मंगल कार्यालयांना अशा पर्यावरण विघातक कृतींवर नियंत्रण ठेवण्याचे आदेश देण्याची तयारी केली आहे. भविष्यात अशा घटना घडल्यास अधिक कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता मनपा स्वच्छता विभागाचे प्रमुख संजय खोसे यांनी दिली आहे.